महाराष्ट्राचे सांस्कृतिक जीवन सण उत्सवांनी समृद्ध आहे. चैत्रशुद्ध प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या गुढीपाडव्यापासून ते कार्तिकातील दिवाळीपर्यंत असंख्य सण वर्षभर महाराष्ट्राच्या मातीत रंग भरत राहतात. या सर्व सणांचे सार एकत्रितपणे प्रकट करणारी आणि स्त्रियांच्या कल्पकतेला योग्य व्यासपीठ देणारी परंपरा म्हणजे गौरी सजावट. गणेशोत्सवाच्या दरम्यान येणारे गौरी आगमन आणि त्यानिमित्त घराघरांत करण्यात येणारी सजावट ही आजही आकर्षणाचा विषय ठरते. याच पार्श्वभूमीवर फलटण तालुक्यातील मठाचीवाडी गावामध्ये यंदा गौरी गणपती सण भक्तिभावाने मोठ्या आनंदात उत्साहात साजरा होत असतानाच या गावातील सौ पल्लवी किशोर कदम या दरवर्षी गौरी सजावट करत असताना एक आकर्षक थीम घेऊन गौरीची सजावट करीत असतात. यंदाच्या वर्षी देखील सौ पल्लवी किशोर कदम यांनी महाराष्ट्रात वर्षभर हिंदू संस्कृतीप्रमाणे जे जे सण साजरे केले जातात या सर्व सणांचे महत्त्व विशद करणारी गौरी सजावट थीम साकारली आहे. या थीमने फलटण तालुक्यातील सर्व महिला भगिनींचे लक्ष वेधून घेतले आहे. यामध्ये महाराष्ट्रीय नववर्षाचे प्रतीक असलेला गुढीपाडवा हा सण चैत्र महिन्यात येतो. त्यानंतर रामनवमी, हनुमान जयंती, अक्षय तृतीया, आषाढी एकादशी, नागपंचमी, रक्षाबंधन, दहीहंडी, गणेशोत्सव, गौरी आगमन, नवरात्री, दसरा आणि दिवाळी असे सण क्रमाक्रमाने साजरे केले जातात. प्रत्येक सणात भक्तिभावाबरोबरच सामाजिक बंध, कौटुंबिक एकत्रीकरण आणि संस्कारांचे जतन या मूल्यांचा ठसा उमटत असतो. गणेशोत्सवाच्या मध्यभागी येणाऱ्या गौरी आगमनाच्या दिवशी घरात पवित्र वातावरण निर्मिती होते. गौरींची प्रतिष्ठापना झाल्यानंतर फुलं, तोरणं, दिवे, रांगोळ्या, सडे सजावटीच्या वस्तू तसेच पारंपरिक साड्या, चोळ्या, अलंकार यांच्या माध्यमातून देवीचे सौंदर्य खुलवले जाते. घरातील स्त्रिया या सजावटीत विशेष कल्पकता दाखवतात. यावेळी सौ कदम यांनी अलंकारिक सजावट ही केवळ धार्मिक नसून वर्षभरातील सणांचे दर्शन घडवणारी कलात्मक मांडणी सादर केली आहे. सौ कदम यांच्या गौरी सजावटीत अनेक ठिकाणी गुढीपाडव्याची गुढी, आषाढी वारीचे पांडुरंगाचे रथ, दहीहंडीचा गोविंद पथक, नवरात्रीतील देवीची विविध रूपे तसेच दिवाळीतील किल्ले, फटाके आणि आकाशकंदील यांचे सुंदर प्रदर्शन केले जाते. त्यामुळे ही सजावट वर्षातील सर्व महत्त्वाचे सण एका जागी अनुभवण्याची अनोखी संधी या निमित्ताने दिसून येत आहे. तसेच समाजातील भावी पिढीला व लहान मुलांनाही या निमित्ताने आपल्या परंपरेची ओळख व सणाचे महत्त्व समजण्यास मदत होते. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेक परंपरा विस्मृतीत जात असल्या तरी गौरी सजावट हा सण स्त्रियांच्या कल्पकतेतून व कौशल्यातून जिवंत ठेवला जात आहे. पारंपरिकतेसोबतच आधुनिक साधनांचा वापर करून सौ कदम यांनी सजावटीला नाविन्यपूर्ण व आकर्षक रूप दिले आहे.
याबाबतीत त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधीने संवाद साधला असता सौ कदम म्हणतात की, गौरी सजावटीमुळे केवळ देवीचे पूजन होत नाही, तर सांस्कृतिक वारसा जपण्याचे, कुटुंब व समाजाला एकत्र आणण्याचे आणि भावी पिढ्यांना परंपरेची गोड आठवण करून देण्याचे कार्य घडते. त्यामुळे ही परंपरा महाराष्ट्राच्या संस्कृतीतील एक महत्त्वाचा दुवा म्हणून आजही प्रत्येक घराण्यातील महिला मोठ्या उत्साहाने व आनंदाने हा सण साजरा करीत असल्याचेही शेवटी सौ कदम यांनी सांगितले. विशेष म्हणजे मागील वर्षीही सौ पल्लवी कदम यांनी भारतीय कर्तृत्वात महिला हा देखावा साकारून महिलांचे सामर्थ्य अधोरेखित केले होते. तसेच विज्ञान, क्रीडा, कला आणि सामाजिक कार्य या क्षेत्रात महिलांचे योगदान त्यातील सजावटीमधून दाखवून दिले जाते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.